नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. mulgizaliho या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे गोजिरीला भेटायला तिचे आजी आजोबा आलेले असतात. आता विलास पाटील गोजिरीसाठी पेज घेऊन येतो. तिला आपल्या हाताने पेज भरवत असतो. त्याच वेळेला त्याला गोजिरीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत असतो. तो गोजिरीला विचारतो देखील, बाळा इतका आनंद झालाय तरी कसला? तेवढ्यात गोजिरी सांगते, मला माझे गोबरे अंकलच बाबा म्हणून हवे होते आणि आज मला ते बाबा म्हणूनच मिळाले आहेत, म्हणूनच मला खूप आनंद झालेला आहे, असं गोजिरी आई बाबांना सांगत असते. त्याच वेळेला मात्र गोजिरीच्या आवडीची पेज आणलेली असते आणि ती पेज विलास पाटील स्वतःच्या हाताने गोजिरीला भरवत असतात. त्याच वेळेला गोजिरीला खूप आनंद झालेला असतो आणि गोजिरी शौनकबद्दलच इथे विलास पाटीलशी बोलत असते. त्यामुळे विलास पाटील आता गोजिरीचं कौतुक करत असतो. गोजिरीला म्हणतो, अरे वा, आमची गोजिरी खूपच शहाणी आहे. त्यावर गोजिरी विलास पाटलांना म्हणत असते, मी आता तुमच्या घरी येणार नाही, मी आता माझ्या बाबांच्या घरी जाणार आहे. त्यावर विलास पाटील म्हणतो, असं कसं बरं, इतके दिवस तर तू आमच्यासोबतच राहत होतीस ना, आमच्याच घरी यायचं. त्याबरोबर गोजिरी म्हणत असते, माझ्या बाबांचं घर मला माहीत नव्हतं आणि माझे बाबा कोण आहेत हे आम्हाला माहीत नव्हतं, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे राहत होतो. पण आता माझे बाबा कोण आहेत हे माहीत पडलेलं आहे, त्यामुळे मी आणि आई आता बाबांकडेच राहायला जाणार आहोत. जसं की तुमच्याकडे मामा आणि जसं आरव राहतो ना, अगदी तसंच. असं गोजिरीनं म्हणल्यावर विलास पाटील म्हणत असतो, नाही नाही, तू आमच्यासोबत आमच्या घरीच यायचं. आणि तो शौनकच्या घरी पाठवायला गोजिरीला नकार देत असतो. त्यामुळे गोजिरी खूप संतापते आणि गोजिरी हट्ट करत असते. गोजिरी विलास पाटलांना म्हणत असते की नाही नाही, काहीही झालं तरी मी माझ्या बाबांकडेच जाणार आहे, म्हणजे गोबरे अंकलकडे जाणार, असं ती सतत म्हणत असते. इथे विलास पाटील ऐकायलाच तयार नसतो, त्यामुळे गोजिरी हात झिडकारत असते. गोजिरीच्या हातामध्ये कळ येते आणि नेमकी नर्स तिथे आलेली असते आणि ती नर्स विलास पाटीलला ओरडते आणि म्हणते, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तिला त्रास देऊ नका म्हणून, तिचा हात आपल्याला जास्त सांभाळावा लागणार आहे, एक काम करा, तुमचं झालं असेल तर तुम्ही बाहेर जा, अशी ती नर्स विलास पाटलांना सांगत असते. त्याच वेळेला गोजिरी म्हणत असते, आजीला राहू देत, आजोबाला बाहेर जाऊ देत म्हणून. आणि त्यानंतर उमा तिथेच थांबलेली असते. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, केदार हा कामाला चाललेला असतो. आता त्याच्या लक्षात येतं, घरात तर दिव्या आणि राजन आहेत, आता ते साजिरीबद्दल कल्याणींना पुन्हा काहीतरी भरवून देणार आणि मग कल्याणी त्याचाच रागराग करत बसेल.
आणि लास्टची वॉर्निंग देण्यासाठी केदार हा राघव आणि दिव्याकडे जातो आणि म्हणतो, तुम्ही मी नसताना इथे कल्याणीला काही पण भरवून देऊ नका साजिरीबद्दल, ही तुमची आता एक सवयच झाली आहे असं म्हणत असतो. तितक्यातच कल्याणी तिथे येते. कल्याणी केदारवर ओरडते आणि म्हणते, तुमचं काय सारखं तेच चाललंय, साजिरीची बाजू घ्यायची आहे आणि मला कोणीही भडकू दे, पण मला जे योग्य वाटतं तेच मी करते. आता यावर केदार हा कल्याणीला सांगत असतो, काहीही झालं तरी आता आपल्याला साजिरीला सून म्हणून स्वीकारायचं आहे. तसंही साजिरीच्या घरातली माणसं खरंच खूप छान आहेत, आपणच सांभाळून घ्यायला कुठेतरी कमी पडलेलो आहोत असं देखील केदार कल्याणीला सांगत असतो. आता इथे मात्र कल्याणी केदारवरच चिडते आणि म्हणते, तुम्हाला काही कळतंय का? तुम्ही हे सगळं काय बोलताय आणि प्लीज हे सर्व काही बोलू नका आणि काही झालं तरी सुद्धा मी साजिरीला ह्या घरामध्ये घेणार नाही, कारण या घरात तिची जागा नाही आहे. तितक्यात शौनक तेथे येतो आणि शौनक म्हणतो, आई तुला कळतंय का तू काय म्हणतेस ते? आता मी ठरवतोय साजिरी आणि गोजिरीला घरी घेऊन यायचं आणि तू नाही म्हणतेस. गोजिरी माझी मुलगी आहे, त्याचबरोबर ती तुमची नातही आहे, तरी देखील तुमची काय नाटकं चाललेत? आता गोजिरीला तुम्ही ह्या घरात ठेवणार नसाल ना तर मला सुद्धा ह्या घरात राहायला काहीच इंटरेस्ट नाहीये. मी सुद्धा हे घर सोडून जातो आणि मी साजिरी आणि गोजिरी बरोबर वेगळा राहतो असं आता शौनक बोलत असतो. आणि शौनक आता त्यावेळेला तिथून चाललेला असतो आपली बॅग भरण्यासाठी. तेवढ्यात केदार त्याला थांबवतो. तुला माझी शपथ आहे, असा घाईघाईने विचार करू नकोस, तुझ्या आईचा सुद्धा विचार कर. आणि त्याच वेळेला शौनक बोलायला जाणार, मला या सगळ्याचा खूपच कंटाळा आलेला आहे. त्यावर शौनक बोलतो, बाबा तुम्हाला आता असं वाटत असेल मी तुमचं ऐकावं तर माझी सुद्धा आता एक अट आहे, काहीही झालं तरी मी तुमचं ऐकणार नाही आणि मी दुसरं लग्न करणार नाही, कारण मला सुद्धा एक मुलगी आहे गोजिरे नावाची आणि मला तिच्यासोबत राहायचं आहे, हे फायनल आहे असं देखील शौनक बोलू लागतो. त्याबरोबर खरं तर कल्याणी विचार करत असते आणि काही सुधरत नसतं. त्यावर शौनक बोलतो, माझा तर विचार आता पक्का झालेला आहे, काहीही झालं तरी मी आता दुसरं लग्न करणार नाही आणि माझ्याकडे एक गोजिरे नावाची मुलगी आहे आणि मी तिला स्वीकारलंच पाहिजे. त्याचबरोबर कल्याणीला आता त्या गोष्टीचा खूप राग येत असतो. त्याच वेळेला कल्याणीला आता चक्कर येते आणि ती चक्कर येऊन खाली पडते. त्याच वेळेला कल्याणीला सावरायला सगळेजण धावत येतात. आता कल्याणीला पाणी सुद्धा दिलं जातं आणि डॉक्टरांना बोलवलं जातं. इकडे आता विलास आणि त्यासोबत उमा देखील बसलेली असते. विलास हा उमासाठी चहा घेऊन येतो आणि आता विचार करत असतो.
गोजिरी किती हुशार आहे ना, तिच्या मनात जे होतं तिने आता ते बोलून दाखवलं आणि तिला बाबा म्हणून गोबरे अंकल हवा होता, तसं तिनं केलं आणि तिच्या मनातला जो आनंद होता ना तो तिच्या चेहऱ्यावर देखील दिसतो आहे, असं आता विलास पाटील उमाला सांगत असतात. त्यावर उमा बोलते, आपण एक गोष्ट काय विसरतो हे तुमच्या लक्षात येतंय का? तर त्या आता बाबीताई आहेत, त्या लग्न मोडून टाकत असतील तर काय आता करायचं? साजिरीने काय विचार केला हे काहीच कळत नाही. तिला शौनक सोबत आता संसार करायचा आहे की भूषण सोबत, आता हेच नेमकं काही कळत नाही असं उमा विलास पाटीलला बोलत असते. विलास पाटील उमाला म्हणत असतो, आता जो काही निर्णय घ्यायचा आहे तो साजिरीच घेईल, कारण यामध्ये आपण बोलणं तर खूपच कठीण आहे, असं तो आता म्हणत असतो. इकडे घरी कल्याणीला बघण्यासाठी डॉक्टर आले असतात. कल्याणीचं चेकअप चालू असतं. तितक्यात डॉक्टर म्हणतात, ह्यांनी कसलं तरी टेन्शन घेतलं आहे आणि त्यामुळेच त्यांना हा ताण सहन झालेला नाही, तुम्ही जरा त्यांची काळजी घ्या असं देखील डॉक्टर कल्याणीच्या बाबतीत घरातल्यांना सांगत असतात. आणि त्यांनी जी औषधं दिलेली असतात, राजन म्हणतो मी घेऊन येतो, कोणी काहीच काळजी करू नका. आणि पुन्हा एकदा शौनक आपल्या आईशी बोलायला जातो. त्यावर तो म्हणत असतो, आई मला माहिती आहे माझं थोडंफार चुकलेलं आहे आणि म्हणूनच मी इथे आलोय. त्यावर आता शौनकची आई शौनकसोबत काहीच बोलत नाही. शौनकला सांगितलं जातं, आता तरी तू या विषयावर बोलू नकोस, तू नंतर बोल. आणि केदार हा शौनकला तिथून जायला सांगत असतो, तरी सुद्धा शौनक काही ऐकत नाही. आणि जी वैशाली असते ती शौनकला बोलते, आत्ता तुझे बाबा काही बोलले आहेत ते तुला समजलं नाही का? चल आत्ताच्या आत्ता तुझ्या रूममध्ये चल, आराम कर, तुला सुद्धा आरामाची खूप गरज आहे, असं कल्याणी शौनकला सांगत असते. आता शौनक तिकडून निघाल्यानंतर केदार विचार करत असतो, पुढे नेमकं आता करायचं तरी काय? आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता बाबी जी असते तीच म्हणजे भूषणची बहीण, ही साजिरीला सांगत असते, काहीही झालं तरी मला 2 दिवसात तुझं काय म्हणणं आहे ते मला सांगायचं आहे, कारण तुला 2 दिवसाचे मुदत दिली आहे आणि तू 2 दिवसात काही सांगितलं नाहीस, तुझं आणि भूषणचं लग्न मोडलं हेच लक्षात ठेव, असं बाबी आता साजिरीला सांगते. त्याबरोबर साजिरी आता खूप मोठ्या टेन्शनमध्ये येते, कारण तिला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तिला समजत नसतं की मी नेमकं काय करू. सगळेजण हॉस्पिटलमध्ये जातात, त्यावेळेला आर्या गोजिरीला म्हणत असते, आता तरी जेवून घे, तुझे गोबरे अंकल आलेले आहेत. त्यावर गोजिरी म्हणते, ते गोबरे अंकल नाहीत, ते आता माझे बाबा आहेत, त्यामुळे मी आजपासून त्यांना बाबा अशीच हाक मारणार आहे. जेव्हा अशी गोजिरी म्हणते तेव्हा आर्या तिच्याकडे पाहतच राहते. आता गोजिरीने शौनकला बाबा म्हणून अशी हाक मारल्यामुळे शौनकला खूपच आनंद होतो.
कारण शौनकने बाबा हा शब्द गोजिरीच्या तोंडून पहिल्यांदाच ऐकलेला असतो. त्याचा आनंद गगनात मावत नसतो आणि त्याच्या डोळ्यातून पाणीसुद्धा येतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.